2019च्या लोकसभा निवडणुकीवेळी जेव्हा वंचित आणि MIMची मोठ बांधण्यात आली होती तेव्हा याचा चांगला प्रभाव हा राज्यात दिसून आला होता आणि त्यावेळी विरोधात असलेल्या काँग्रेस राष्ट्रवादीला फटका बसत जवळपास 15 जागांवर त्यांची पिछेहाट झाली होती. आता आगामी विधानसभेच्या दृष्टीने जर पुन्हा वंचित आणि MIM एकत्र आल्यास त्याचा प्रभाव कोणत्या भागात पडू शकतो याची चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात Maharashtra Bhumi. वंचित आणि MIMच्या प्रभाव क्षेत्रात पहिला भाग येतो तो म्हणजे नाशिक भागाचा. नाशिक जिल्ह्यासह आसपासच्या भागात दलित आणि मुस्लिम समाजाची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मुस्लिम आणि दलित समाजानं इथं महाविकास आघाडीच्या मागे ताकद उभं केल्यामुळं नाशिक, दिंडोरी, धुळे सारख्या जागा मविआच्या गोटात दाखल झाल्या. शिवाय गेल्या लोकसभा निवडणुकीत देखील वंचितच्या उमेदवारानं इथं चांगला प्रभाव पाडत 1 लाखांपेक्षा जास्त मताधिक्य घेतलं होतं. त्यामुळे आगामी काळात वंचित MIM समीकरण पुन्हा जुडलं तर नाशिक शहरासह मालेगाव तालुका आणि धुळ्याच्या काही भागात वंचित MIMच्या जागा निवडून येण्याची शक्यता आहे. यानंतर पुढचा नंबर अकोल्याचा लागतो. प्रकाश आंबेडकरांनी 80च्या दशकात आपला बेस मुंबईहून अकोल्यात हलवला होता. त्यानंतरच्या काळात प्रकाश आंबेडकरांनी अकोल्यात दलित आणि आदिवासी मतांची मोठ बांधत अकोल्यात आपल्या पक्षाची मुळं घट्ट केली. त्यामुळे अकोल्यातला बराच भाग वंचितच्या विचारांची सत्ता आहे. मात्र इथला मुस्लिम समाज हा अद्यापही काँग्रेस पक्षाच्या बाजूने असल्यामुळे आंबेडकरांना लोकसभा आणि विधानसभेला यश मिळवता आलेलं नाहीये. गेल्या लोकसभेला हा प्रयत्न झाला, मात्र काँग्रेसनं मुस्लिम उमेदवार दिल्यामुळे प्रकाश आंबेडकरांचा पराभव झाला. आता आगामी विधानसभेला वंचित MIM आघाडी झाल्यास अकोल्यातल्या काही जागा तरी या आघाडीला मिळण्याची शक्यता आहे. शिवाय काँग्रेस देखील जिल्ह्यातल्या सर्वच जागांवर मुस्लिम उमेदवार देण्याची शक्यता सध्या तरी कमी आहे. शेवटचा नंबर येतो तो म्हणजे छत्रपती Sambhajinagarचा. छत्रपती Sambhajinagar जिल्ह्याच्या राजकारणाची गणितं पाहिली तर इथं जाती धर्माच्या आधारावर चालणारं राजकारण आपल्याला पाहायला मिळतं. आता गेल्या लोकसभा निवडणुकीत जेव्हा वंचित MIM आघाडी झाली होती तेव्हा दलित आणि मुस्लिम समाजानं एकत्र येऊन मतदानातून आपली ताकद दाखवत जागा देखील निवडून आणली होती. मात्र यंदाच्या लोकसभेला वेगवेगळ्या पद्धतीनं सामोरं गेलेल्या दोन्ही पक्षांना फटका बसलाय. आता आगामी विधानसभेला पुन्हा वंचित MIM एकत्र आल्यास छत्रपती Sambhajinagar शहरातल्या तिन्ही जागा आणि ग्रामीणच्या जागांवर देखील प्रभाव पडू शकतो. तर यावर तुमची प्रतिक्रिया काय तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडींचं विश्लेषण पाहण्यासाठी आमच्या चॅनलला Subscribe करा.